विक्रम मिनीडोर स्थानकावरील 2 जून पर्यंत कारवाईला स्थगिती. पेण नगरपालिकेनं 20 मे 2025 रोजी विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेला अंतिम भूखंड 100 मधील विक्रम मिनीडोरचा थांबा हलवण्यासंदर्भात 28 मे आणि 29 मे 2025ला पोलीस बंदोबस्त येणार असल्याचं पत्र दिले होते. तसेच वाटाघाटीचं सुद्धा आमंत्रण दिलं होतं. मात्र आज विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेनं पेण नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे तालुका अध्यक्ष कल्पेश पाटील यांची नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. या चर्चेअंती 28 व 29 मेची कारवाई 2 जून नंतर जर विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेनं नगरपालिकेबरोबर सकारात्मक चर्चा केली नाही तर पोलीस बल लावून नगरपालिका रस्त्यासाठी हवी असलेली जागा खाली करून घेईल. याविषयी मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या अगोदर सकाळी 11च्या सुमारास विक्रम मिनीडोर चालक मालकांनी पेण नगर परिषदेसमोर आंदोलन केले. यावेळी माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे यांनी मार्गदर्शन केले.
अट्टहास करतोय, यासाठी आपण आजपर्यंत लढत आलो. म्हणजेच विक्रम मिंडोर चालक मालक संघटना जिथे पहिल्यापासून आजपर्यंत जिथे आपण व्यवसाय करतोय तो स्टँड आपल्या न्यायिक हक्काने अधिकृतपणे मिळावा ह्याकरता आपण लढतोय. अनेक सारे लढे झाले, यामध्ये लढलो, केसेस झाल्या, परंतु आजपर्यंत काय आपल्याला न्यायिक आपला अधिकृत स्टँड मिळाला नाही. परंतु 2 वर्षापूर्वी म्हणजे 17/3/2023 रोजी मी जेव्हा आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा दिला, आत्मदहन केलं आणि 16च्या नंतर 17 तारखेला मुख्यमंत्र्यांनी मीटिंग बोलावली आणि त्या मीटिंगमध्ये उपस्थित कोण कोण होते ते पण तुम्हाला सांगतोय की जर त्यामध्ये सर्वच मुख्यमंत्री, मुख्य सचिव म्हणजे उपस्थित असलेले सर्व कायदेशीर आपल्या न्यायिक स्टँड देण्याकरता लागणारे अधिकारी आणि ते सुद्धा वेळेत द्यायचं बंधन ठेवलेलं असताना ह्या तालुक्यातील लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या मीटिंग समोर मी गेल्यानंतर तो हाकलाला गेल्यानंतर सांगितलं की हा विक्रम मिंडो स्टँडचा विषय तुम्ही हाकलू नका.
आज आपण जेव्हा हा संघर्ष करतो, संघर्षाच्या अगोदरच आपल्याला ते काय मिळणार होतं? अधिकृत स्टँड मिळणार होतं. बरं, त्यामध्ये कोण कोण होते? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, एकनाथराव शिंदे. ते कोण होते? नगर विकास मंत्री होते. आता ते नगर विकास मंत्री होते, परंतु त्यावेळेला मुख्यमंत्री होते, सचिव, मुख्य सचिव होते, सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी होते. परंतु तो विषय का काढून दिला नाही याचा मला अद्यापर्यंत उलगडा निघाला नाही. म्हणून आज आपण बोलतो ना, हा आपला विषय कोणापुढे गेल्यानंतर निकालात निघेल? हा विषय कोणापुढे गेल्यानंतर निकालात निघेल? आपल्याला 100% न्याय मिळेल. मुख्यमंत्र्यांच्या पेक्षा दुसरा आणखी कोण आहे का? आणि ती मिटिंग आपल्या कामासाठी लावली होती, फक्त विक्रम मिंडोरांचे प्रलंबित प्रश्न, परंतु हेतू पुरस्कर तो स्टँड आपला अधिकृत होऊ दिला नाही. हा माझा जाहीर सर्वांना काय म्हणजे आरोप आहे. पण ते कोणी केलं ते त्याचं सुद्धा उघड करा. आता मी आज मी सांगतो, मला तालुक्याचे अध्यक्ष माजी देवचंद म्हात्रे यांनी मला सांगितलं, विजय भाऊ, हा तुम्ही विक्रम मिंडोर स्टँडचा पेंटचा विषय मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये घेऊ नका. आता माझा दोष काय सांगा? मी ज्यासाठी अट्टाहास केला होता की हा पेंटचा विक्रम स्टँड अधिकृत होण्यासाठी आपण आत्मदहन केला होता, मग मी तो विषय घेतला नाही. ठीक आहे, असो, हा मी तुम्हाला सर्वांना आज उलगडा करतोय. पण त्याला कोणी सांगितला तो त्याने सांगेल, त्याचा तो खुलासा करेल. परंतु हा विषय विनाकारण लटकवत ठेवण्यासारखा हा विषय नाही, कारण हा आता रोजीरोटी सगळ्यांचा प्रश्न आहे. आज एक दिवस झाले, 3-4 दिवस सातत्याने, मला वाटतं आता 15 दिवस सातत्य, 15 दिवस हा विषय आपला काय चाललाय, आज सुट्टी, उद्या बंद, उद्या बंद, म्हणजे हे प्रकार चाललेत. मग 17 साली जर आपला जर विषय झाला असता तर आज हा विषय राहिला नसता. मित्रांनो, मी आज बोलणार नव्हतो, बोलायला सांगितलं. मी एवढंच सांगतोय की मी तुमच्या न्यायिक हक्कासाठी न्याय मिळेपर्यंत मी आणि माझा रायगड जिल्हा आपला तुमच्या सोबत असेल, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नाही, आता एकच निर्णय झालेला आहे की जोपर्यंत आपल्याला ते लेखी देत नाहीत तोपर्यंत आपण इथं हलणार नाही आहोत. इथनं पण नाही आणि तिथनं पण नाही. त्याच्यामुळे मी खरं सांगतो, सर्वांचं कौतुक करतो. काल तुमचा निर्णय झाला, तुम्ही आज सर्व आज म्हणजे सकाळी आम्हाला फोन फोन केली आणि तुम्ही आज एवढ्या संख्येने जमले. जर उद्याची वेळ आली तर मला वाटतं तुम्ही प्रत्येक घरातले 5-5 लोक जरी आले तरी मला वाटतं सहज इथे 1200 ते 1500 लोक सहज जमू शकतील, फक्त रिक्षा चालकांच्या घरातले. तुम्हाला सर्व पक्षीय पाठिंबा आहे, सर्व पक्षातली पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते इथे येतील. आज वेळ न भेटल्यामुळे तुम्हाला समर्थन देणाऱ्या पक्षांचे लोक तुम्हाला इथे कमी दिसतील, पण त्याही पक्षापेक्षा खरं तर प्रत्येकजण आमच्या शेजारच्या गावातला माणूस आहे. कोणी आमचा भाऊ आहे, कोणी आमचा काका आहे, कोणी आमचा अजून कसले नातेवाईक आहे. त्याच्यामुळे राजकीय पक्ष, राजकीय पार्ट्या सर्व बाहेर काढून आज विक्रमवाल्यांच्या जे पोटावरती लाथ मारण्याचा प्रयत्न हे करत आहेत त्याच्या विरोधात आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आजही उभे आहोत, उद्याही उभे राहणार. मी एवढंच बोलतो. आणि 12:30 पर्यंत साहेब येतात बोलले, साहेब येईपर्यंत आपण इथे बसायचं आहे. जे काही शिष्टमंडळ तुम्ही निवडाल ते जाऊन साहेबांसोबत चर्चा करतील. सोबत मला वाटतं कोणतरी पोलीस अधिकारी देखील असणारच आहेत, पत्रकार देखील असणार आहेत आणि त्यातनं चर्चा होईल, जी काही चर्चा होईल त्यातनं. आणि सध्या माझं म्हणणं आहे, अवकाळी पाऊस पडलेला आहे तर कमीत कमी त्याचं तरी भान ठेवावं की आणि ही तुझी उद्याची कारवाई आहे ही तर तात्काळ रद्द करावी. मी तर तात्काळ कारवाई आयुष्यभर रद्द करा, जो काय तो निर्णय द्या, पण तुर्तास तरी ही कारवाई रद्द करा. चर्चा झाल्यानंतर जे आमचं मागणं आहे तुमच्याकडे की तुम्ही आरक्षण बदललं असाल तर त्याची आम्हाला परत द्या. आणि कोणाची सत्ता असताना ते आरक्षण बदललं गेलं, त्याच्यामध्ये कोणी कोणी हस्तक्षेप केला, कोणी कोणी ते आरक्षण बदलायला समर्थन केलं, हे देखील आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे आमच्या विक्रम बंधूंच्या सोबत कोण आहे आणि त्यांच्या मागून कोण, त्यांची कळलं ना, म्हणजे पुढे बोलायची गरज नाहीये, कारण काही शब्द आहेत ते आपण इथे बोलू शकत नाही आणि आपण बोलतो आगरी, तोंडातला शब्द बाहेर पडले तर काही आक्षेप घेऊ शकतात. त्यामुळे सोबत आहात तर तुम्ही स्पष्ट घ्या आणि मागून करणाऱ्याला काय म्हणतात हे देखील लोकांना कळून द्या. त्याच्यामुळे आज निर्णायक जो तुमचा लढा आहे तुम्ही उभारलात त्याला आम्ही सर्वजण 100% हा तुमच्या बाजूने निर्णय होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत राहू आणि तो आपण 100% निर्णय करू शकू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी आम्हाला काय सांगतायत, ताई तिथे तर पार्किंग प्लाझा होणार आहे, यांना ग्राउंड फ्लोअरला पार्किंग देणार आहे. नगर परिषदेचा शहर विकास आराखडा हा दर 20 वर्षांनी बदलतो. त्यातली काही आरक्षणं बदलतात, बगीचे असतील किंवा काही रिझर्व्ह जागा असतील, ओपन प्लॉट काही असतात, तर हे बदलतात. पहिलं तर आपल्याकडे अजूनही जुना नकाशा आहे, नवीन नकाशा कोणी बघितलाय? तर तो नकाशा नगर परिषदेने सार्वजनिक करावा. त्यामध्ये आपलं जे 100 नंबरचं जे आरक्षण आहे ते खरंच बदलले का याची खात्री आपण केली पाहिजे. नगर परिषद प्रशासन चर्चा करताना काय सांगताय की आम्हाला पार्किंग प्लाझा बांधायचंय, थोडी आम्हाला तुम्ही तिथे जागा मोकळी करून द्या, आम्ही तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला देऊ. पण जर त्या प्लॉटमध्ये आपलं आरक्षणच नसेल तर पार्किंग प्लाझा झाल्यानंतर आपल्याला पार्किंग मिळेल का? त्यामुळे तो नकाशा सार्वजनिक करावा. दुसरा मुद्दा असा आहे, लबाडी म्हणायला लागेल याला, जेव्हा तुम्ही नोटीस देता, आता ही जी नोटीस आहे उद्याची नोटीस आहे, 28 आणि 29 ला पोलीस बळाचा वापर करून आम्हाला भाजी मार्केटकडे जाणारी वाहतुकीसाठीची जागा मोकळी करण्यासाठी आम्ही हे कार्यवाही करणार आहोत. मग ती नोटीस तुम्ही आम्हाला का देताय? तुमची जागा शिल्लक आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बघा, ज्या अर्थी तुम्ही आम्हाला नोटीस देताय त्या अर्थी तुम्ही आमच्या जागेमध्ये हस्तक्षेप करताय. स्पष्ट आहे ना?
विक्रम मिनीडोर इको मॅजिक चालक मालक संघटना यांनी आज पेण नगरपालिकेच्या आवारात जे ठिय्या आंदोलन केलं होतं, ते अशासाठी होतं की नगरपालिका 28 व 29 मे रोजी जे पार्किंग, मिनीडोअरचं पार्किंग आहे, तेथील जागा ही भाजी मार्केटसाठी लागणारी जागा ताब्यात घेण्यासाठी आपण पोलीस बंदोबस्त 28 व 29 तारखेला घेतलेला होता. परंतु आजच्या ठिय्या आंदोलन व प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनुसार सध्या नगरपालिका 28 व 29 मेचं पोलीस बंदोबस्तातील ताब्यात घेण्याची कार्यवाही हे आम्ही सध्या स्थगित करत आहोत. ती दिनांक 2 जून पर्यंत स्थगित करत आहोत. तोपर्यंत आम्हाला जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, अन्य नेते आहेत, यांनी आश्वासन दिलेले की याबाबत सकारात्मक चर्चा होऊन तुम्हाला 2 तारखेच्या आत सदर बाबतचा निर्णय विक्रम मिनीडोर संघटनेतर्फे दिला जाईल. या आधारावर सदरची कारवाई आम्ही तात्पुरती स्थगित करत आहोत.
झाला नाही तर नगरपालिकेची भूमिका काय असेल?
जर याबाबत आमचा विश्वास आहे की मिनीडोर संघटनेकडून याबाबत सकारात्मक प्रतिसाद नगरपालिकेला येईल. याबाबत कोणताही संघर्ष नगरपालिकेलाही मान्य नाही किंवा संघर्ष व्हावा अशी नगरपालिकेची इच्छा नाही आहे. मिनीडोरवाल्यांचा सुद्धा व्यवसाय आहे आणि त्यांचा व्यवसाय आम्ही कोणत्याही प्रकारे नगरपालिका बुडवत नाही आहेत किंवा त्यांना तिथून हुसकावून लावत नाही किंवा काय नाही, सर्वांनी लक्षात घ्यावे. फक्त जर त्यांनी 2 तारखेपर्यंत सकारात्मक त्यांचा प्रतिसाद आला नाही तर 2 तारखेनंतर 3 किंवा 4 जून रोजी नगरपालिकेला जे भाजी मार्केट बांधलंय त्याच्या पार्किंगसाठी किंवा गाडी ये जा करण्यासाठी जी जागा आवश्यक आहे तेवढी जागा नगरपालिका आपल्या ताब्यात घेईल. उर्वरित जागा ही मिनीडोरच्या साठी राहणार आहे.
विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेतर्फे आम्ही त्यांना जे आमचे 3 निर्णय दिले होते, म्हणजे हा स्टँड आमचा आरक्षण आहे तो पूर्ववत राहावा, त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि भाजी मार्केटची जे आहे पर्यायी जागा त्यांना आहे ती ते वापरावी असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. 28-29चा जो पोलीस बंदोबस्तात जे आहे म्हणजे कारवाई होणार होती ती ते 8 दिवसासाठी पुढे ढकललेली आहे आणि ती म्हणजे ती पूर्णतः रद्द करावी ती आणि परत पोलिसांचा बल वापरून आमच्यावर ते चालून येऊ नये एवढी त्यांना विनंती. आणि आमची प्रक्रिया अशी आहे की आम्ही सर्व म्हणजे जे आरक्षण आहे पूर्व जे हटवलं होतं ते आरक्षण जे पूर्ववत करण्यासाठी जे प्रयत्न करणार आहोत आम्ही आमदारांचा थ्रू करणार आहोत. नगरपालिकेत लेटर देऊन पुढच्या कारवाईसाठी ते आम्हाला टाइम दिलेले आहे, त्यासाठी आम्ही हे आंदोलन तुर्तास थांबवलेलं आहे.